Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Idiom. Idiomचा मराठीत अर्थ सुट्ट्या सुट्ट्या शब्दाच्या अर्थापेक्षा भिन्न अर्थ असणारा शब्दबंध, वाक्प्रचार, वाक्प्रयोग, विशिष्ट प्रदेशातील किंवा विशिष्ट लोकांचा शब्दप्रयोग, भाषा किंवा अभिव्यक्तीची गाठणी होत आहे. Idiomला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "Never too old to learn is an idiom." दुसरा वाक्य आहे, "It rained cats and dogs. Write an essay using the idiom." तिसरा वाक्य आहे, "The teacher taught us idioms in today's class." चौथा वाक्य आहे, "I bought a book on idioms and proverbs."
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.